लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालय कोळसाच्या विज्ञान शाखेचा निकाल 99.53 इतका लागलेला असून विशेष प्रावीण्यासह 130 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तसेच प्रथम श्रेणीमध्ये 82 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तसेच कला शाखेचा निकाल 96% इतका लागलेला असून विशेष प्रावीण्यासह 25 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तसेच प्रथम श्रेणीमध्ये 23 विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. विज्ञान शाखेमधून प्रथम क्रमांक रोडगे साक्षी महादू 88.17%, द्वितीय क्रमांक शिरसाट आदित्य मुकिंदा 87.50% आणि राठोड शीतल ज्ञानेश्वर 87.50%, तृतीय क्रमांक घोटेकर जयश्री माणिक 87.33. कला शाखेमधून प्रथम क्रमांक मोरे संजीवनी ज्ञानोबा 82.17, मोरे स्वर्णमाला मोतीराम 82.17, द्वितीय क्रमांक कबाडे अमरनाथ रामराव 81.33, तृतीय कर्हाळे आदिनाथ संतोष 80.50 मिळालेले आहेत. वरील सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलेला आहे. तसेच उत्तीर्ण तसेच सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब, संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती आनंदीबाई बेंगाळ, संस्थेचे सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री शिंदे RB, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सरकटे VS, पर्यवेक्षक कसाब PP, Prakash Patil Watkalikar तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक उपस्थित होते. प्रतिनिधी मदन शेळके.
इंजिनिअरिंग लाईन असेल किंवा MPSC UPSC असतील, तर या याच्यामध्ये त्यांनी सहभाग घ्यावा आणि पुढं यश मिळवून आपलं जीवन सुशोभित करावं, अशा मी संस्थेच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि संस्थेच्या मार्फत ज्या काही सुविधा या विद्यार्थ्यांसाठी, मुलीसाठी, मुलासाठी आम्ही संस्थेकडून गाडीची व्यवस्था असेल किंवा CCTV कॅमेरे असतील, ग्राउंड असेल किंवा एक्स्ट्रा पिरियड असतील, या सगळ्या संस्थेच्या वतीनं आम्ही सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि यापुढेही आमच्या संस्थेकडून लॉ कॉलेजची मान्यता आहे, सिनियर कॉलेज आहे, पुढे शिक्षण घेण्याची व्यवस्था या ठिकाणी ग्रामीण विभागासाठी केलेली आहे की जेणेकरून ग्रामीण विभागातल्या मुली शिकल्या पाहिजे, मुलं शिकले पाहिजे आणि त्यांची जी गरिबी आहे ती दूर झाली पाहिजे व ते अंधारातून प्रकाशाकडे गेले पाहिजे, हा संस्थेचा दृष्टिकोन आहे. आणि प्रत्येक घरी आमच्या संस्थेचा विद्यार्थी शिकून मोठा होऊन त्यांचं जीवन मान उंचावून त्यांचं घर मोठं करण्याचा प्रत्येक विद्यार्थी प्रयत्न करेल आणि अशी संस्थेची अपेक्षा आहे की प्रत्येक घरचा व्यक्ती नोकरीला लागला पाहिजे, जेणेकरून त्या त्या घराची डेव्हलपमेंट होईल, विकास होईल. आणि अशा दृष्टीनं संस्था काम करत आहे आणि यापुढेही संस्था अनेक प्रकारचे युनिट, मेडिकल असेल, डी.फार्मसी असेल, ते उपलब्ध या परिसरात होतील, जेणेकरून या परिसराला एक हिंगोली जिल्ह्यामध्ये छोट्याशा कोळसा गावामध्ये, सेनगाव तालुक्यामध्ये आदिवासी भाग असताना या भागामध्ये या सुविधा देऊन या परिसरातले विद्यार्थी कसे मोठे करता येतील हा उद्देश संस्थेचा असून तो पूर्ण करण्यासाठी अहोरात्र आम्ही कष्ट करू आणि जितका वेळ आम्हाला संस्थेला आमच्या आयुष्यातून देता येईल तेवढा वेळ देऊन त्याला मोठं करण्याचा आम्ही जरूर प्रयत्न करू आणि मुलांना व सर्व कर्मचाऱ्यांना व परिसरातल्या पालकांना शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिरसाट आहे. इयत्ता 12वीचा आज निकाल लागला. त्यामध्ये मला 87.50% इथले गुण मिळाले आहेत आणि माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदमधून माझ्या गावामधून झालेलं आणि माध्यमिक शिक्षण हे विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय कोळसामध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण झालं. 10वी इथूनच केलेली मी आणि 12वी पण आज इथूनच केलेली. आम्हाला शाळेच्या अध्यक्षांनी खूप आम्हाला मदत केली. मार्गदर्शन लाभले. सगळ्या सरांनी आम्हाला खूप मार्गदर्शन केले आणि त्यामुळे आज मी इथं 12वीमध्ये इतके पर्सेंटेज घेऊ शकते.
हॅलो, माझं नाव साक्षी महादूर रोडके आहे. मला HSC board एक्झाम्समध्ये 88.17% आलेले आहेत. मी याचं श्रेय माझ्या आईवडिलांना आणि माझ्या शाळेला देऊ इच्छिते. मी या शाळेमध्ये इयत्ता आठवीपासून शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव आहे विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालय कोळसा. येथील सर्व शिक्षकांनी मला माझ्या पूर्ण 12वीच्या वर्षांमध्ये खूप मदत केलेली आहे. आमचे सगळे डाऊट्स क्लिअर केलेले आहेत. त्यामुळेच मी हा रिझल्ट घेऊ शकले. त्याबद्दल thank you.
मी 11वीपासून या शाळेत शिकते. आज मला 12वीमध्ये 87.50% आलेले आहेत. याचं श्रेय मी माझ्या आईवडिलांना आणि पूर्ण शिक्षकवृंदांना देते. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.